India 24 news express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज.
सर्व मंगल मांगल्ये शिव सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. भोसे येथील शिवशक्ती नवरात्रोत्सव मंडळाच्या शारदीय नवरात्री उत्सवास हर्ष उल्हासात प्रारंभ झालेला आहे. बातमी येत आहे सातारा प्रतिनिधी अविनाश थोरवे यांच्याकडून. भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रीला देवी स्वरूप मानले जाते. अशा स्त्रीचा आदर करणाऱ्या या भारतीय संस्कृतीचा संपूर्ण जगात नावलौकिक आहे. भारतीय संस्कृतीच्या या आदिशक्तीचा जागर हा संपूर्ण भारतवर्षात नवरात्रोत्सवाच्या माध्यमातून साजरा केला जातो. हा आदिशक्तीचा जागर भोसे गावातील शिवशक्ती नवरात्रोत्सव मंडळ हे गेली 27 वर्षे अखंडितपणे साजरा करत आहेत. 1997 मध्ये स्थापन झालेले हे मंडळ यंदा 27व्या वर्षामध्ये यशस्वीपणे पदार्पण करीत असून हा उत्सव हे मंडळ गेली 27 वर्ष वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून मोठ्या उत्साहात आणि उत्सवाचे पावित्र्य जपत करत असते. या नवरात्रोत्सवाच्या काळात हे मंडळ अनेक समाज उपयोगी तसेच महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी वेगवेगळ्या कार्यक्रमांचे आयोजन करत असते. महिलांना चूल आणि मूल या चौकटीमधून बाहेर काढून त्यांच्यातील कलागुणांना वाव देण्यासाठी त्यांना व्यासपीठ उपलब्ध करून देत असते. या वर्षीच्या या नवरात्रोत्सवामध्ये अशा अनेक कार्यक्रमांची आखणी करून या मंडळाने 2024च्या शारदीय नवरात्र उत्सवास मोठ्या उत्साहात आणि दिमाखात सुरुवात केलेली आहे. या उत्सवाची सुरुवात सातारा येथील सुप्रसिद्ध शिवब्रह्म या ढोल ताशा पथकाच्या पारंपरिक वाद्याच्या गजरात संपूर्ण गावातून देवीच्या मूर्तीची मिरवणूक काढून फटाक्यांची आतिषबाजी केली. डॉल्बी सारख्या कर्णकर्कश आवाजाच्या वाद्यांना फाटा देऊन या मंडळाचे अध्यक्ष अर्जुन अघंद माने आणि उपाध्यक्ष राहुल शंकर कदम तसेच खजिनदार समाधान रामचंद्र माने आणि शिवशक्ती नवरात्रोत्सव मंडळातील सर्व सदस्यांनी एकमताने पारंपरिक वाद्यांना पसंती देऊन शिवब्रह्म या पथकास निमंत्रित करून मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये देवीच्या मूर्तीची गावामधून मिरवणूक काढून देवीची आरती करून प्राणप्रतिष्ठा केली. शिवशक्ती नवरात्रोत्सव मंडळातील दुर्गा उत्सवामध्ये भाविक भक्त मोठ्या उत्साहाने आपले योगदान देत असतात. आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी देवीला साकडं घालत असतात आणि ज्यांची मनोकामना पूर्ण होते ते भाविक भक्त सढळ हस्ते मंडळातील प्रत्येक कार्याला हातभार लावत असतात. यावर्षी दीपक जगताप आणि त्यांच्या अर्धांगिनी विद्याताई जगताप यांच्या मुलाचे महाराष्ट्र पोलीस दलात नियुक्ती झाल्याबद्दल त्यांच्या वतीने देवीची मूर्ती मंडळास देण्यात आली आणि आज पोलीस दलामध्ये भरती झालेल्या तेजस आणि त्याचे आई वडील यांच्या हस्ते देवीची आरती करण्यात आली. अशा पद्धतीने नवसाला पावणारी देवी म्हणून शिवशक्ती नवरात्रोत्सव मंडळाच्या देवीचा नावलौकिक आहे. अशा या मंडळाच्या नवरात्रीच्या दुर्गा उत्सवात भक्तिपूर्ण वातावरणामध्ये आज सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमास मंडळातील सर्व लहान थोर अबालवृद्ध माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.